नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरीने आता रायाला मलमपट्टी केलेली असते, पण मात्र ती रडत असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं रडू नको ना, तू जर रडली तर या रायाला आणखीन त्रास होईल, त्यामुळे रडू नको मिस फायर, स्माईल कर ना थोडीशी, हस की मिस फायर. हे बघ टेन्शन घेऊ नको, तुझा हा राया दोन दिवसात ठणठणीत बरा होणार आहे, त्याला काही बी होणार नाही मिस फायर, त्यामुळे हस की ग जरा. आता मंजिरी मात्र आपले डोळे पुसू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला तुला असं रडताना बघवलं ना की लय त्रास होतो, त्यामुळे तू हसतानेच बरी वाटते, मिस फायर हस की ग. आता मंजिरी मात्र थोडीशी स्माईल करते. तेव्हा राया म्हणू लागतो, असं नाही आहे मिस फायर, मनापासनं मोकळं हस, तुझ्या चेहऱ्यावरती जी मोठी स्माईल येते ना ती लय भारी वाटते आणि मग इकडे रायालाही बरं वाटतं, हस की मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया तुझं कसं आहे तुला माहिती? अरे तू स्वतःचं दुःख बाजूला ठेवून दुसऱ्याच्या आयुष्यात कसा आनंद आणता येईल ना याचा विचार करत असतो, त्यामुळे राया खरंच तुझी ही मिस फायर तुझ्यासाठी काय बी करू शकते, घे हसते मी. आता मंजिरी मात्र हसू लागते. तेव्हा राया लागतो, आता कसं लय भारी वाटतं मिस फायर, कायम अशीच हसत राहा, रडू नको आणि माझं टेन्शन घेऊ नको, कारण मला माझी मिस फायर हसतानेच आवडते, त्यामुळे मिस फायर तू टेन्शन घेऊ नको, तुझा राया लवकरात लवकर बरा होईल. असे आता मंजिरी आणि राया दोघेही गप्पा मारत असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता दुसऱ्या दिवशी सणाचा दिवस असल्यामुळे रुजिदा आणि नानांनी सगळी काही तयारी केलेली असते. त्याच वेळेस नाना रुजिदाला म्हणू लागतात, रुजिदा पूजेची सगळी तयारी झाली ना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो नाना मी मंजूला आवाज देते म्हणजे ती लवकरात लवकर येईल. आता लगेच रुजिदा दरवाजात येते आणि वरती मंजूला आवाज देऊ लागते, मंजू अगं चल की गं पटकन, अगं पूजेची सगळी तयारी झाली मंजू चल पटकन. तेवढ्यात आता मंजिरी देवघरात आलेली असते. आता मंजिरीने छान अशी गुलाबी रंगाची साडी घातलेली असते, मंजिरीने गजरे वगैरे लावलेले असतात, खूप छान असा अंबाडा घातलेला असतो, ती खूप सुंदर दिसत असते. तेव्हा रुजिदा बघू लागते, अरे बापरे मंजू अगं किती छान तयार झालीस तू, खरंच खूप भारी दिसते हा, माझ्या बहिणीला कुणाची नजर नको लागायला, असे म्हणून रुजिदा पटकन आता आपल्या डोळ्याचं काजळ काढते आणि मंजिरीच्या कानामागे लावते. आता मात्र नानाही दोघींकडे बघू लागतात आणि मला लागतात, खरंच मंजिरी लय भारी दिसते हा. तेव्हा मंजिरी लागते, बरं चल रुजिदा काय करायचंय, तयारी झाली का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो मंजू आता फक्त पूजा करायची, चल पटकन वेळ झाली. आता दोघीही इथे पूजा करायला सुरुवात करतात. आता त्यांना घट बसवायचा असतो बरोबर. आता त्या दोघींनी छान अशी माती टाकून त्यात धान्य टाकून घट बसवलेला असतो, देवी आईची मूर्ती स्थापन केलेली असते, सगळी काही तयारी झालेली असते. त्याच वेळेस शंतनू दादाही आता छान असा कुर्ता घालून तयार झालेला असतो. शंतनू दादाही आता पूजेसाठी देवघरात येतो. आता लगेच नाना म्हणू लागतात, चला आता पूजा वगैरे मांडून झाली ना मग आपण आरती करून घेऊया. आता इथे दुर्गे दुर्घट भारी देवीची आरती सुरू होते. मंजिरी आता ओवाळत असते, दादा मात्र मंजिरीकडे एकटक बघत असतो. आता मात्र इथे सगळ्यांनी छान अशा पद्धतीने आरती संपन्न केलेली असते. आरती होताच रुजिदा म्हणू लागते, चला आजची आपली पूजा एक नंबर भारी झाली हा. तेव्हा दादा म्हणू लागतात, हो भारी व्हायलाच पाहिजे रुजिदा, पण आता पूजा संपन्न झाली ना, मग आता गोडाचा प्रसाद पाहिजे की नाही, मी काहीतरी गोडाचा आणतो. असे म्हणून दादा आता किचनकडे निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, दादा गोडाचा प्रसाद आणतोय. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, हो मंजिरी तुला गुलाबजाम आवडतात ना, मी गुलाबजाम आणतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा तू गुलाबजाम आणशी रे आणि ते गुलाबजाम खाऊन आपली तोंडही गोड होतील, पण रायाच्या विषयी जो काही कडवटपणा तुझ्या मनात भरलाय तो कधी कमी होणार आहे दादा, आणि तो कसा कमी करू मी सांग ना, त्यात कधी गोडवा येणार आहे. आता शंतनूला मात्र खूप राग येतो. तेव्हा लगेच शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, त्या गुंडाविषयी आता मला काहीही बोलायचं नाही आणि त्याच्या विरुद्ध माझ्या मनात कधीही गोडवा तयार होणार नाही. असे म्हणून दादा आता तडक तिकडनं निघून जातो. मंजिरी मात्र आता दादाकडे बघत असते. त्याच वेळेस आता इकडे बाहेर गावात सगळे लोक आता सणासुदीचे मस्त असे फिरत असतात. आता मात्र शंतनू दादाही तिकडे आलेला असतो. तेवढ्यात त्याला जय घोरपडे भेटतो आणि म्हणतो, शंतनू आज इकडे कसं येणं केलं, काही भानगड आहे? तेव्हा शंतनू लागतो, काही नाही, असंच आपलं फिरायला म्हणून आलो होतो. तेव्हा लगेच जय विचारू लागतो, मंजिरी बरी आहे ना, तिचं काय चालू आहे? त्यावर आता शंतनू दादा म्हणू लागतो, काय चालू असणार आहे तिचं, सारखी ती रायाची टिमकी चालूच असते, रायापुराण काही बंदच होत नाही. कितीदा तिला समजावून सांगितलं पण नाही, ऐकायला तयारच नसते. कालही आता एवढं सगळं झालंय तरी त्या रायानेच मन जिंकलं म्हणती. काय करावं आणि या मंजिरीला कसं समजावं ना तेच कळत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो तो राया साधा सुद्धा माणूस नाही आहे, खूप डेंजर आहे आणि तो राया हे जे सगळं नाटक करतोय ना त्यामुळे मंजिरीला फसवतोय. आणि काल पण बघितलं ना कशी चिटिंग केली, तू तुमचा अपमान केला, डाव सोडून निघून गेला आणि स्वतःच जणू काही तुमच्यावरती उपकार केले असं दाखवत होता. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, हो खरं तर तलवारीचे वार त्याच्यावरती केले आपण, पण त्रास त्याचा आपल्याला होतोय. खरंच या रायाने ना खूप डोकं खाल्लंय, आता त्याला सोडणार नाही मी. एवढं सगळं होऊ नये ही मंजिरी एवढी मलमपट्टी करायला गेली होती, मी तिला अडवण्याचा प्रयत्न केला पण माझं ऐकलं नाही, गेलीच त्या रायाला मलमपट्टी करायला. आता जयला मात्र राग येतो. तेव्हा जय आता लगेच शंतनू दादाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, दादा तुम्ही नका टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल, लवकरात लवकर त्या मंजिरीला रायाचा खरा चेहरा कळेल आणि हे सगळं थांबेल. त्यामुळे दादा तुम्ही काळजी करू नका. पण मला दा त्या रायाचं जरा वागणूक विचित्र वाटते हा. शेवटी तो एक गुंडच आहे, कधी तुमच्या नाकावर टिचून तुमच्या बहिणीला घेऊन जाईल ना तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आता शंतनूला मात्र राग येतो. शंतनू पटकन घोरपडेची कॉलर पकडतो आणि म्हणू लागते, माझी बहीण म्हणजे माझा काळजाचा तुकडा आहे, तो राया तिला माझ्यापासून दूर करू शकत नाही. त्याच वेळेस जय आता शंतनूकडे बघू लागतो आणि आपल्या त्या कॉलरकडे बघू लागतो. तेव्हा शंतनू पटकन त्याची कॉलर सोडतो आणि म्हणू लागतो, सॉरी रागाच्या भरात बोललो, पण तो राया कुठे राहतो तुला माहिती आहे का?
तेव्हा जय म्हणू लागतो, हो मला माहिती आहे, पण तुम्ही नका जाऊ तिकडे, तिकडे जर गेलात तर तुम्हाला आणखीन त्रास होईल आणि हे बघा उगाच तुमच्या जीवाला त्रास झालेला मला चालणार नाही. तेव्हा शंतनू लागतो, सांगितलं ना मला त्या रायाची लायकी काय ना ते बघायचंच आहे आणि त्याला त्याची लायकी दाखवायची, मला घेऊन चल त्याच्या घरी. आता जय मात्र खूपच खुश झालेलं असतं, कारण त्या त्याला जे हवं असतं ना तेच सगळं घडत असतं. तेव्हा आता आनंदाच्या भरातच जय लगेच शंतनूला घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता इकडे रायाने आपल्या सगळ्या जखमांना पट्ट्या केलेल्या असतात, छान असा टिळा वगैरे लावून राया तयार झालेला असतो. डिफिकल्ट डंकी छान असे सुंदर नवे कपडे घालून सणासाठी तयार झालेले असतात. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट म्हणतो, रायभाऊ ये इकडे बैस, हे बघ आम्ही आत्ताच दुकानातनं तुझ्यासाठी छान असा कुर्ता आणलाय, हे बघ किती भारी कलर आहे ना, भारी दिसायलाय ना, तुला लय भारी दिसेल, बैस आपण घालून घेऊया. तेव्हा राया म्हणतो, ए डिफिकल्ट डंकी, अरे अकला आहेत का, मूर्ख आहात का तुम्ही? अरे सणासुदीचे दिवस आहे ना, मग आपल्या घरात एवढा पसारा, तुम्हाला घर स्वच्छ करता आलं नाही का? चला पटकन आवरायला घ्या. त्याच वेळेस मंजिरी आलेली असते. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, चला चला पटकन प्रसाद घ्या बरं, आत्ताच पूजा झाली, प्रसाद घेऊन टाका तुम्ही सर्वजण. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाहेर या असल्या लोकांना प्रसाद द्यायची काय बी गरज नाही. अगं सणासुदीचे दिवस असताना बघ हे असला घरात राडा ठेवून बसतात, अजिबात काही कामं करते नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे कशाला ओरडतोय तू त्यांना, ते तुझी मदतच करतात ना. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, बघ बघ मंजिरी वहिनी, रायाभाऊ ना एखाद्या सासूसारखा सासूरवास करत असतो आम्हाला बघ. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हो ना मंजिरी ताई, अगं बघ ना आता मंजिरी वहिनी होणार आहे तर लगेच रायाभाऊ बदललाय, हाय की नाही मंजिरी वहिनी? रायाला मात्र राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ए काय वहिनी वहिनी लावलंय रे, तुम्हाला सांगतो ना. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया तू शांत हो, हे बघ उगाच सणासुदीचं भांडणं करत बसू नका बरं, आणि बैस येते कुर्ता घालून घे. आता मंजिरी लगेच कुर्ता आणू लागते. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकीला राया म्हणू लागतो, चला पटकन आपलं घर स्वच्छ साफ करून घ्या. आता डिफिकल्ट डंकी घरातला पसारा आवरू लागतात. त्याच वेळेस शंतनू दादा आणि घोरपडे तिथे आलेले असतात. आता मात्र रायाचं हे घर बघून शंतनू दादा मात्र हसू लागतो आणि जोर जोरात टाळ्या वाजू लागतो. मंजिरी, डिफिकल्ट डंकी सगळेजण शंतनू दादाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, राया अरे तुझं घर आहे की अड्डा आहे? अरे तुझी लायकी दाखवली तुझ्या या घराने, अगदी तुझ्या लायकीप्रमाणेच आहे. त्याच वेळेस आता जय मात्र हसू लागतो. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, दादा. त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी तू पण इकडे परत इकडे आलीस, पण बरं झालं मंजिरी मी आज या रायाच्या घरी आलो. या रायाची काय लायकी काय अवकात आहे ना हे त्याचं घर बघूनच कळलंय. आता जय मात्र खूपच खुश होतो. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं ही मंजिरी पण इकडे, मी तर या रायाचा बाजार उठवण्यासाठी इकडे दादाला घेऊन आलो होतो ना, पण आता मंजिरीची चांगलीच जिरणार आहे, बरं झालं मज्जाच मज्जा येणार आहे, असे म्हणून जय मात्र खूप खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनूला राया म्हणू लागतो, शंतनू दादा या ना, बसा ना इथे. आता शंतनू मात्र लगेच तिथे काही दारूच्या बॉटल ठेवलेल्या असतात त्या हातात घेतो आणि जयला दाखवत म्हणू लागतो, जय अरे हे घर आहे का अड्डा आहे असे म्हणत हसू लागतो. तेव्हा लगेच आता एक खुर्ची राया साफ करतो आणि म्हणतो, दादा बसा ना, यावरती बसा. त्याच वेळेस आता त्या खुर्चीच्या बाजूलाच एक दारूची बॉटल लपवलेली असते. आता ती बॉटल लगेच शंतनू दादा बाहेर काढतो आणि रायाला दाखवू लागतो. राया ती बॉटल बाजूला ठेवतो आणि ती खुर्ची साफ करून दादांना म्हणू लागतो, दादा बसा की इकडे. त्याच वेळेस आता ती खुर्ची जरा फाटलेली असते, अशी सोफ्याची खुर्ची असते ना, तेव्हा लगेच आता तो फाटलेला भाग दाखवतच आता शंतनू लागतो, ए राया तुला काय वाटलं मी या असल्या खुर्चीवरती बसेल, जमणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, ठीक आहे इथे नका बसू, इकडे या दुसरीकडे. आता मात्र लगेच शंतनू लागतो, राया अरे ही कोण तुझी पंटर लोक आहेत का? तुझं भारी भो, घरही तेच अड्डाही तोच, हाच अड्डा आहे ना, म्हणजे बाहेर गोरगरिबांना लुटायचं, चोऱ्या माऱ्या करायच्या आणि इथे येऊन पैसे वाटून घ्यायचे या पंटर लोकांमध्ये ना. आता मात्र डिफिकल्ट डंकीला वाईट वाटतं. मंजिरी मात्र दादाकडे बघत असते. अरे राया हे तुझं घर नाही, हे गोडाऊन जास्त वाटते. तेव्हा लगेच आता दादाचं लक्ष कपाटाकडे जातं. त्याच वेळेस आता शंतनू दादा कपाटाकडे निघालेला असतो. तेव्हा राया लागतो, दादा कशाला कपाटाकडे जायचंय, बैस की इथे. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, कसं आहे ना राया तुझं हे कपाट काय आहे, कसं आहे, त्यात काय काय आहे ते बघायला नको का, सुंदर कपाट या, कारण ते थोडंसं तोडकं मोडकं असतं ना. असे म्हणतच आता दादा लगेच ते कपाट उघडतो. आता मात्र त्या कपाटात थोडेसे फार कपडे असतात आणि त्यात हॉकी, त्या टेनिस बॉलच्या बॅटी वगैरे काही ठेवलेलं असतं. आता लगेच त्या बॅट, ते हॉकीचे स्टिक, ते सगळं दादा बाहेर काढतो आणि मग तो, जय अरे हा राया तर खेळाडू निघाला, अरे क्रिकेटची बॅट, व्हॉलीबॉलचं सामान आणि हे बघ अरे हॉकीच्या स्टिक पण आहेत, अरे सगळे खेळाडूंसारखे सगळे काही साहित्य या रायाकडे. अरे बापरे मला माहीत नव्हतं हा राया खेळाडू सुद्धा आहे. तेव्हा लगेच जय पुढे येतो आणि लागतो, दादा अगदी बरोबर ओळखलं, आपला राया खेळाडू आहे, पण मैदानातल्या खेळाडूत आणि या रायाच्या खेळाडूत फरक आहे, कारण मैदानातले खेळाडू तिथे खेळत असतात आणि हा पंढरपुराच्या या गुंडांबरोबर गुंडांसारखा खेळतो खेळ. आता मात्र रायाला राग येतो. त्याच वेळेस राया घोरपडेच्या अंगावरती धावून येणार. ते शंतनू आता ती बॅट खाली फेकतो आणि मग तो, राया बास, तुला राग आला असेल पण जे खरंय तेच खरंय. माझी मंजिरी काय तुझ्याबरोबर या फाटक्या घरात संसार करणार का? कसं लग्न करणार आहे? कारण तुझी आणि माझ्या बहिणीची बराबरी होऊच शकत नाही. अरे तिच्यासमोर उभी राहण्याची सुद्धा लायकी नाही, तू तिला लग्न करून या घरात आणणार आहे?
तेव्हा मंजिरी आता पुढे येते आणि लागते, दादा हे बघ, इथल्या जागेवरती जो काही पसारा आहे तो बघून तू रायाला जज करू नको. हे बघ, जर रायाचं आणि माझं लग्न झालं ना तर या जागेची कायापालट करायला या मंजिरीला वेळ लागणार नाही. अरे एक मुलगी तिचं घर कधी तयार करते ना हे कुणाला बी कळत नाही. तिचं घर बनवण्यासाठी तिला वेळेची गरज नसते. त्यामुळे दादा प्लीज, मी आणि राया दोघे मिळून इथे छान संसार उभा करू. तेव्हा लगेच दादा म्हणू लागतात, मंजिरी तू काही बोलू नको, हे बघ तू मध्ये पडू नको आणि या असल्या जागेत तू या रायाबरोबर संसार थाटणार आहे. आणि काय ग मंजिरी, याने हप्ते गोळा करून आणल्यावर त्यावरती तुझं घर चालवणार आहे का? बोल ना मंजिरी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही दादा असं काय बी नाहीये. त्यावर शंतनू दादा म्हणू लागतो, राया दुसऱ्यांच्या रक्ताच्या पैशात माणूस सुखी राहू शकत नाही, लक्षात ठेव, त्यासाठी कष्टाने पैसे कमावे लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, कमवीन की, हा राया मिसफायरच्या सुखासाठी काय बी करेन, कष्टाने पैसे कमवेन. तेव्हा लगेच आता शंतनू म्हणू लागतो, तुला जमणार आहे कष्टाने पैसे कमवायचे? अरे हप्ता वसूल करायचा, गुंडगिरी करायची, दादागिरी करायची, हीच कामं जमतात तुमच्यासारख्या गुंडांना, आणि तू काय रे कष्टाने काम करणार? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माझ्या मिस फायरसाठी हा राया काय बी करू शकतो आणि आजपासनं हा राया कष्टानेच काम करणार. तेव्हा लगेच शंतनू हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया, अरे तुझं आणि मंजिरीचं लग्न झालं दुसऱ्या दिवशी कष्ट करणार आहे का तू आणि मग पैसे कमवणार आहे का? बोल ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही दादा तुम्ही फक्त बोला, मी सगळं काही करून दाखवू शकतो. तेव्हा लगेच शंतनू लागतो, ठीक आहे, मग माझी एक अट आहे, पहिली अट, तू ना येत्या चोवीस तासात मला पाच हजार रुपये कमवून दाखवायचे. आता मात्र राया लगेच म्हणू लागतो, ठीक आहे दादा चालेल, मी कमवेन पैसे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू, या असल्या अवस्थेत तुला पैसे कमवता येणार आहे, ते पण कष्टाने? नाही राया, उगाच होकार देऊ नको. तेव्हा शंतनू लागतो, माझी दुसरी अट, तू हे पैसे कमवायचे पण ना गुंडगिरी दाखवायची ना दादागिरी दाखवायची, सामान्य माणसाप्रमाणे अगदी छानपैकी पैसे कमवायचे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे दादा जमेन मला, हा राया काय बी करू शकतो. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ फक्त होकार द्यायचा नाही आणि जमेन म्हणायचं नाही. मागच्या वेळेस तलवारबाजीतून पळ काढला, पळून गेला, पण यावेळेस असं चालणार नाही, पैसे स्वकष्टानेच कमवायचे आणि मला नाही वाटत तुला ते जमेल, कारण कष्ट करणं हे फक्त स्वाभिमानी आणि खरे लोकांचं काम असतं, तुझ्यासारख्या गुंडांचं नाही रे, तुला जमूच शकत नाही. तेव्हा रायम लागतो, सांगितलं ना दादा, माझ्या मिस फायरसाठी मी काय बी करू शकतो, तुम्ही फक्त बोला. तेव्हा लगेच शंतनू लागतो, ठीक आहे, मग माझी तिसरी अट ऐकून घे, जर येत्या चोवीस तासात तू कष्टाने पाच हजार रुपये कमवून नाही आणले तर मी माझ्या बहिणीला घेऊन पंढरपूर सोडणार आहे, मान्य आहे तुला?
तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस शंतनू लागतो, मान्य आहे की नाही बोल. तेव्हा राया लागतो, मान्य, मी येत्या चोवीस तासात पाच हजार रुपये कमवून दाखवणार, ते पण कष्टाने. आता मात्र मंजिरी रायाकडे बघत असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे दादाचं चॅलेंज अटी आता रायाने मान्य केलेले असतात. त्याप्रमाणे आता राया आणि मंजिरी दोघेही मंदिरात निघालेले असतात. आता दूर मंदिर असतं त्यामुळे ते रिक्षावाल्याला थांबवतात. त्याच वेळेस रिक्षावाले काका म्हणू लागतो, दोनशे रुपये घे ना, कमी घेणार नाही. तेव्हा राया लागतो, एवढे? अहो एवढ्याशा जागेत एवढे पैसे का घेता? तेव्हा रिक्षावाले काका म्हणू लागतात, सांगितलं ना मी नाही कमी पैसे घेणार, यायचं असेल तर बसा नाही तर जा पै पै. त्याच वेळेस ती रिक्षा निघून जाते. तेवढ्यात लगेच राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर आलं माझ्या लक्षात, आता पैसे कमवायचे असेल येत्या चोवीस तासात पाच हजार आपण रिक्षा घेऊनच कमवू शकतो. आता मात्र लगेच मंजिरी आपले कानातले देऊन एका काकांकडे रिक्षा खरेदी करते. आता मात्र मंजिरी त्या काकांना म्हणू लागते, जेव्हा तुमच्या गरजा पूर्ण होतील तेव्हा तुम्ही हे कानातले देऊन रिक्षा घेऊ शकता. ते काका आता रायाच्या हातात चावी देतात. तेव्हा राया लागतो, मिस फायर आता ही रिक्षाच आपला संसार उभी करणार आणि येत्या चोवीस तासात आपलं प्रेम जिंकणार म्हणजे जिंकणार. आता मात्र राया कसे पैसे कमवणार, काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.